जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाचा अजून एक मित्र सोडतोय साथ, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या संपर्कात. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने जे काही शब्द दिले ते वेळोवेळी फिरवले, त्याचमुळे संपूर्ण मित्रपक्ष नाराज आहेत. भारतीय जनता पक्षाने धनगर आरक्षणाचा मुद्दा, मराठा आरक्षणाचा मुद्दा हा तसाच ठेवलेला असल्यामुळे ह्या दोन्ही समाजात प्रचंड या दोघांविषयी नाराजी आहे. तर जे मित्र होते, सहकारी मित्र 2014-19मध्ये ज्यांच्या जीवावरती भाजपने सत्ता मिळवली, त्यांनाही भारतीय जनता पक्षाने विसरून टाकलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे शिंदेगट त्यांच्यासोबत मिळाला आणि दुसरा म्हणजेच अजित पवार गट. ज्या दोघांच्या विरोधामध्ये आज संपूर्ण जनमत आहे त्यांना सोबत घेतल्यामुळेच महादेव जानकर हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासोबत येऊन मिळाल्याची बातमी येते. तर माढामधून लोकसभा निवडण्यावरती महादेव जानकर यांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे पाठिंबा देणार असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. पंकजा मुंडे यांचे मानलेले भाऊ पंकजा मुंडेवर भारतीय जनता पक्ष कसा अन्याय करतो, तर आपल्याला छोटेफाट पदं देऊन बोळवण करेल हीच भीती त्यांना आहे आणि म्हणूनच आज भाजपची साथ सोडून एक सहकारी पुन्हा एकदा ठाकरे आणि पवारांकडे गेलेला आहे.